नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य पाहत आहात ते दृश्य आहे माण तालुक्यातील मोगराळे येथील जगन्नाथ मोगराळेकर महाराज समाधी परिसर. आता आपण या समाधी परिसरात आलेलो आहे. भाविकांना राहण्यासाठी इथे सोय आहे आणि आता मंदिर परिसरात दत्त मंदिरही जगन्नाथ महाराज मोगराळेकर यांनी स्थापन केलेलं आहे आणि आता ह्या मंदिराचं नवीन बांधकाम आपल्याला या दृश्यामध्ये पाहावयास मिळत आहेत. मोगराळे टाकवाडी या रस्त्यावर जगन्नाथ मोगराळेकर महाराज यांचं हे मंदिर आहे. आता आपण मंदिरात आलोय. समाधी मंदिराचं दर्शन आपल्याला होत आहे. भाविक महाराजांचं दर्शन घेत आहेत. जगन्नाथ मोगराळेकर महाराज यांना सर्वजण बाबा म्हणत होते. बाबांचं दर्शन भाविक घेताना आपण दृश्य पाहतोय. समाधीवर पुष्पहार अर्पण करताना भाविक आपल्याला दिसत आहेत. वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम वर्षभर या बाबांच्या मंदिरात. जगन्नाथ महाराज मोगराळकर यांच्या कार्याविषयी आपल्याला माहिती देत आहेत बारामती येथील भारत शिंदे.
जय सीताराम. बाबांचे वय बारा बारा असताना त्यांना सीतामाईचा दृष्टांत झाला आणि मोगळ्यातून सीतामाईला पायवारी त्यांची आणि वयाचे एकशे चार व चार वय असताना महाराजांचा देह ठेवला. सीतामाईचे शहाऐंशी वर्षे आमुष्याची वारी केली. महिन्याला एक वारी असे शहाऐंशी वर्षे बाबांनी वारी केली, पायवारी केली, अखंड पायवारी. आणि सीतामातेचे परमभक्त जगन्नाथ महाराज मोगराळकर हे राहायला मोगराळे इथं असताना त्यांनी सीतामातेचे परम सेवा भक्ती संपूर्ण आयुष्य भक्ती केली आणि त्यांचा बारा गा गावात विस्तार पसरलेला आहे बाबांचा. आणि बारामती, मोगराळे, फलटण, कुळकजाई असे बरेच बारा गावचा विस्तार असता का करणारे शिष्यमंडळ बाबांचं संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेले आहे. तसेच बाबांनी साधी भोळी भक्ती क करण्यासाठी हट्टास करू नका, भक्ती करत राहावा, सगळ्यांना हा सीतामायामध्ये निरोप दिला आणि बाबांचं कार्य अखंड आयुष्य सीतामाईची सेवा करण्यातच घालवले. पायवारी आळंदी, पंढरपूर, देहू असे श शिंगणापूर असे वारी आयुष्यभर त्यांनी केली आणि भक्तीचा सागर त्यांनी सर्वांना पोच केला. त्याप्रमाणे आमच्या बारामतीमध्ये आज पस्तीस वर्षे झाले आम्हाला बाबांच्या कार्यात आम्हाला सामावून घेतले बाबांनी. तसेच इथं मोगळ्यामध्ये अष्टमीला बाबांचे भजन कीर्तन महाप्रसाद इथं मोगळ्यामध्ये असतो. तसेच सीतामाईला बी महाप्रसाद असतो. तिथं बी तिथं बी बाबांचं मंदिर आहे सीतामातेमध्ये बी, तिथं बी त्यांचे भाविक भरपूर आहेत. तिथं बी आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम घेतलेला आहे. तर सगळं सर्व शिष्यमंडळ बाबांचे इथं येत असतात आणि का इथं कार्यात हजेरी लावून महाप्रसाद घेऊन आपल्या घरी परततात. अशी बाबांची ख्याती भरपूर बाबांनी आशीर्वाद कृपा केल्याने सर्व शिष्यमंडळ समाधानी आहे. असेच कार्य पुढं होत राहील हीच आपल्या चरणी प्रार्थना. सद्गुरू जगन्नाथ महाराज की जय. जय गुरुदेव, जय हनुमंता, जय सीताराम.
गुरुपौर्णिमेनिमित्त बाबांचे नातू सतीश महाराज मोगराळेकर यांची कीर्तन सेवा झाली. यावेळी महाप्रसादाचाही कार्यक्रम झाला, आरतीचाही कार्यक्रम झाला. वावहिरेचे सुपुत्र व यशस्वी उद्योजक शंकर कचरे साहेब आपल्याला आरती करताना दिसत आहेत. बारामतीत एक यशस्वी उद्योजक म्हणून त्यांनी नावलौकिक मिळवलेला आहे. सतीश महाराज मोगराळेकर यांचा आपण कीर्तन सेवा पाहत आहे.
आपुलियाचे शिवासी पाहे, आपुलियाचे शिवासी पाहे, आपुलियाचे शिवासी पाहे. आत्मसुख घ्यावे वेळोवेळा, आत्मसुख घ्यावे वेळोवेळा, आपुलियाचे शिवासी पाहे, आपुलियाचे शिवासी पाहे. वेळोवेळा आपुलियाचे शिवासी पाहे. तुकोबारायांचे
जगन्नाथ महाराज मोगराळकर यांच्या कार्यक्रमाला अशी भाविकांची गर्दी आपल्याला दिसत असते. गर्दी आपल्याला पाहावयास मिळत आहे. माण, खटाव, बारामती, फलटण अशा विविध भागातून हे भाविक विविध कार्यक्रमाला मोठ्या संख्येने येत असतात. आरतीचा कार्यक्रम आपण पाहतोय. महिलाही मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झालेल्याचे दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. या निमित्तानं माणदेश भूषणचे संपादक अजित कुंभारे यांचा सन्मान करण्यात आलेला आहे.